पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नागरिकांच्या हरवलेल्या मोबाईलचा शोध कामी मोबाईल शोध विशेष पथक तयार करून सदर पथकातील पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांना हरवलेल्या मोबाईलचा शोध घ्यावा याबाबत सूचना केल्या होत्या मोबाईल शोध विशेष पथकानं पोलीस ठाण्याकडील गहाळ मोबाईलबाबत माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषण विभागाच्या मदतीनं पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी गाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण विभागाकडून मिळालेल्या डाटाच्या आधारे मानवी कौशल्याचा तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून शहरातील सर्व पोलीस ठाण्यामधील एक कोटी तेरा लाख रुपये किमतीचे एकूण सहाशे तीन मोबाईल हँडसेट मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर इथं दिनांक अठरा सप्टेंबर रोजी हरवलेले मोबाईल सुपूर्द कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सदर कार्यक्रमादरम्यान पोलीस ठाणे हद्दीतील गाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालक यांना पथकानं शोध घेतलेल्या सहाशे तीन मोबाईलचं वाटप करण्यात आलंय यावेळी वरिष्ठांनी नागरिकांना मोबाईल बाबत मार्गदर्शन करून नागरिकांनी कार्यक्रमावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं जवळपास अडीच लाखाचा मोबाईल होता त्यांना मी मुंबई नाका पोलीस या ठिकाणी त्यांना बोलून मोबाईल केलेला आहे त्यांना आणि सर्वप्रथम नाशिक पोलिसांचे मी आभार मानतो की मला जो मोबाईल गेलेला होता तुम्ही इच्छाही सोडली माझा मोबाईल वेळ म्हणतो आणि काल सलीम सर यांचे बी आभार मानतो कारण त्यांनी कॉल करून मला सांगितलेलं आहे की तुमचा मोबाईल सापडलेला आहे आणि मनामधून मी देशसेवा करतोय आपल्या हातून देशसेवा ही ईश्वर सेवा मानतोय आणि आपल्यासाठी कष्ट करणारे पोलीस बांधव हो, उन्हाळा असो पावसाळा असो आपल्यासाठी अहोरात्र मेहनत करतात आपण सर्वांनी त्यांचं सहकार्य करायला पाहिजे आपण त्यांना आपल्या मनामध्ये आपल्यासाठी असे करतात वागणूक देतात ते वागणूक देत नाही आहे सर्वप्रथम आपल्या भीती असते पोलीस आपल्यासाठी हे करतात पण हे कोणी समजत नाही की आपल्यासाठी अहोरात्र ते झडतात आपल्यासाठी आपला मोबाईल गेल्याच्या नंतर आपली चिटली होती की हा माझा मोबाईल हरवलाय या ठिकाणी माझा मोबाईल सापडेल का नाही किंवा सापडल्याच्या नंतर तो आनंद व्यक्त होतोय आज मी देश काम मला या ठिकाणी झालेले आहे आणि आज युवा या ठिकाणी मला भेटलेला आहे आय नाव रिअल लाईफ हाऊ राऊ हाऊ रॉंग आय गोस अँड आय टेक बॅक माय स्टेटमेंट आय वन्स अगेन थँक द पोलीस डिपार्टमेंट इन सेफ्टी इन सेफ द सेफ्टी ऑफ द गवर्नमेंट मॅन थँक यू वन्स अगेन अँड जय साधारणतः एक ते दीड महिन्याखाली माझा मुलगा जेवण करा जाण्यासाठी पाय चालत असताना काही मुलांनी त्याच्या हातात डिस्कर्वर घेतला त्याच्यानंतर काय करावं आंबट पोलीस स्टेशन दाखल केली होती आणि जसं सरांनी सांगितलं की सारे सारे एक वेळेस गेलेली परत भेटत नाही मोबाईल आम्ही पूर्ण सोडून दिली होती की आमच्या मोबाईल आम्हाला परत भेटेल पण आम्हाला काल जेव्हा आंबटपुलीस स्टेशन मधून राहुल सरांचा फोन आला तुमचा मुखाल सापलेला आहे नाशिकला येऊन त्यामुळे त्याला खूप आनंद झाला माझ्या परिवाराच्या वतीनं आंबड पोलीस मधुकर गड सर राहुल सर त्याचे व तसेच त्यांची टीमचे व पोलीस आयुक्तालय नाशिक सरचे मी खूप माझ्या परिवाराच्या वतीने आभार व्यक्त करतो तुमचे मला मोबाईल मिळाला आहे ते मला खूप आनंद झाला मी मोबाईल घेणार होती पण मला कुठेतरी मनामध्ये असं वाटत होतं की मी जेव्हा तक्रार केली तर मोबाईल आपल्याला हा मिळणारच कारण आपण तक्रार पोलिसांकडे केली तर त्यांच्या कामावर माझा पूर्णपणे विश्वास होता आणि ते करणारही मला पूर्णपणे विश्वास असल्यामुळे मी तो मोबाईल घेतला ना नाही ना पुढच्या महिन्यात घेणार होती पण काल रात्री फोन आल्यामुळे मला खूपच आनंद झाला आणि माझा मोबाईल मिळाला त्याबद्दल मी पूर्ण आयुक्त पोलीस आणि नाशिक रोड पोलिसांचे खूप खूप आभार मानत आहे आणि तसंच पोलिसांचे आभार मानले सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किशोर काळे पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन सर्व विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसंच मोबाईल शोध पथकातील प्रमुख संदीप मिटके सहायक पोलीस आयुक्त गुन्हे तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख पूनम नाईक शरद पाटील प्रियांका कवाद विशाल विशालदाधव निखिल कोरपड सपनापुरी राहुल काकडे प्रदीप पवार योगेश साळुंके हर्षल महाले अमोल टर्डे योगेश वाजे गणेश रुमाले सुशील देशमुख गणेश पगार भूषण पवार संदीप बर्डे दीपक भुजबळ निंजा भुसारे श्रीकांत साळवे मंगेश्वर काकुळदे रवींद्र दिवे समीर शेख तुलसीदास चौधरी आशा धुळे आरती बागुल राहुल जगजाप श्यामल जोशी गौरव गवळी राहुल मेहेंदळे संदीप नागरे यांच्या अथक मेहनतीनं नागरिकांना गाण झालेले मोबाईल परत मिळवून देण्यास मदत करण्यात आली आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्ता आयुद्लयामध्ये सी पी ऑफिसमध्ये स्वागत आहे आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय कारण बरेचदा अशा काही घटना घडतात मोबाईल चोरी होतात सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं काही वेळेला यश येतं काही वेळेला यश येत नाही तर आजचा हा जो प्रसंग आहे मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो पी क्राईम पी क्राईम मिटके साहेब आणि आपली पूर्ण टीम एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या तेरा पोलीस स्टेशन हत्तीमधल्या सहाशे तीन मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले त्याची किंमत साधारण एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार आहे ह्या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाजात वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम आज हा त्याचा एंड पॉईंट आहे पण पर... त्या एन्ड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं एक ती चोरी होऊ नये पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियान कंडिशन्स ह्या गरज नव्हत्या क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे पण आपण त्याला तसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतो हे महत्त्वाचं आहे त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन आणि सर्व स्टाफला आहे आमचा पहिला जो सूचना त्यांना आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि आपल्याकडून त्याचं काम जे पण असेल ते आपण करण्याचा प्रयत्न करू त्यात आपल्याला यश येईल की नाही हे आपल्या हाती नाही पण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज Da ist